श्रीस्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो करुणासागर युट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे मित्रांनो हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला खूपच पवित्र समजले जाते या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो भगवान विष्णू तुळशीपत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाहीत तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटले जाते आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दारिद्र्य राहत नाही तो कधीच गरीब राहत नाही असा मनुष्य एखादं घोरपाप करूनही नरकामध्ये जात नाही तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळते हे आपण आज या कथेमार्फत जाणून घेऊया एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते हे स्वामी तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात मग तरी सुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करता तुळशीच्या झाडाला नित्यनेमाने तुम्ही जल अर्पण का करता या झाडाला जल अर्पण करण्याचं महत्व मला जाणून घ्यायचं आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे तुळशी मातेची नित्यपूजा करण्याचे अनेक फायदे आहेत तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छित आहे या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी जो मनुष्य या कथेचा फक्त श्रवण करेल त्याला शंभर वर्षापर्यंत तुळशी मातेला जल अर्पण करण्याचं फळ प्राप्त होईल देवी सत्यभामा म्हणते हे प्रभू मी या कथेला नक्कीच ऐकेल तुम्ही मला ती कथा सांगा मी या कथेला लक्ष नये ऐकेन तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्व काय आहेत याबद्दल कथा सांगू लागतात पुरातन काळातील गोष्ट आहे एका नगरामध्ये एक ब्राह्मण ब्राह्मण राहत होता होता तो तर होता, परंतु तो तर परंतु खूपच नीच स्वभावाने क्रूर मांस खाणारा तसेच वेगवेगळे वाईट शोभ पाळणारा होता त्याचं मन नेहमीच वाईट कृत्य करण्यात तल्ली नसायचं त्याला जुगाराचा वेशांचा तसेच चोरी करण्याचा नाद होता त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेच पुण्यकर्म केले नाहीत शास्त्रांचं कधी पठण केलं नाही पूजापाठ केली नाही त्याचं मन नेहमी दुसऱ्याच्या धनावर असायचं तो दिवसात धन कमवायचा आणि रात्री वेशांसोबत ते पैसे तो उडवायचा अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्यतीत करत होता त्याने कधीच त्याच्या मुखातून भगवान विष्णूचं नाव घेतलं नाही किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केली नाही अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो त्या नगराजवळून नर्मदा नदी वाहत असते त्या स्थानावर स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदी किनारी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवाची पूजा अर्चना तसेच भगवान विष्णूची स्तुती करण्यात मग नसायचे तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबतच थांबला त्या विद्वान ब्राह्मणांसोबत थांबून त्याला सुद्धा श्रीहरी विष्णूचं नामस्मरण ऐकण्याची संधी मिळायची तो त्या ठिकाणी एक महिन्यापर्यंत थांबला त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्यांनी गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले तेव्हा त्यांच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला तिथेच त्या आश्रमामध्ये एक तुळशीचे झाड होतं तो ब्राह्मण नकळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की तो काय करत आहे तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे एके दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता तेव्हा त्या ते ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशी पत्र आणि तुळशी जल टाकले त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजलं की त्याचा मृत्यू झाला आहे त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकात जाऊ लागले रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला हे यमदूतांनो तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात माझा मृत्यू कशामुळे झाला आहे तेव्हा यमदूत म्हणू लागले अरे दृष्ट ब्राह्मणा तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेस आणि तुझ्या ह्या पापांमुळेच तुला एका सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत तिथे यमदेव तुझ्या पापकर्मांचा लेखाजोखा पाहणार आहेत आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवतील त्यानंतर तो ब्राह्मण जोरजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूतांजवळ क्षमायाचना करू लागला परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडी सुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला हे महाराज या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच पाप केले आहेत याने कोणतंही पुण्याचं कर्म केले नाही हा तर मोठा पापी आहे याला तर ताबडतोब नरकात ता टाकायला हवे तेव्हा यमराज म्हणाले हे दूत जीवनभर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात घेऊन गेले त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे मडके भरलेले होते ज्यामधील तेल उकळत होतं त्या यमदूतांनी त्या ब्राह्मणाला उकळत्या ते तेलामध्ये टाकले परंतु जसं तो ब्राह्मण त्या ते उकळत्या ते तेलामध्ये पडला तो तेल एकदम थंड पडला या विचित्र घटनेला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं असं पूर्वी कधीच झालं नव्हतं त्या यमदूतांनी यापूर्वी अशा कित्येक पापी लोकांना त्या ते उकळत्या ते ते तेलामध्ये टाकले होते त्या ते तेलामध्ये ते पापी पडल्यानंतर तडफडायचे परंतु जसा तो ब्राह्मण त्या ते तेलामध्ये पडला तर तेल अचानक शांत आणि थंड झालं हा सर्व प्रकार पाहून यमदूत धावतच यमराजाकडे गेले यमराजाने विचारलं हे दूत काय झालं तुम्ही इतक्या तीव्र गतीने धावत काय येत आहात तेव्हा तो दूत म्हणतो हे यमराज तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितलं होतं जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं नरकातील अग्नी विझून गेले आणि तो उकळणारा तेल सुद्धा शांत झाला तेव्हा ते यमराज म्हणतात हे दूत ही तर खूपच विचित्र घटना आहे असं तर पूर्वी कधी झालं नाही यमराज विचार करतच असतो इतक्यातच तिथे देवर्षी नारद मुनी येतात नारद मुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात त्यानंतर यमराज नारद मुनींना म्हणतात हे देवर्षी तुम्ही योग्य वेळेवर आला आहात आम्ही आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाचा नरकात टाकले आहे परंतु जसा तो त्या तेलामध्ये पडला तो तेल शांत झाला आहे तेव्हा देवर्षी नारद यमराजाला म्हणतात हे धर्मराज तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे तो त्या नरकात टाकण्यायोगे नाही कारण त्या ब्राह्मणाद्वारा नकळत असं कर्म झालं आहे जे कर्म या नरकाचे नाश करणारे आहेत जो मनुष्य पुण्या करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्यांच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूच्या भक्तांसोबत राहिला आहे या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्यने माने तुळशी मातेला जल अर्पण केला आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत हा ब्राह्मण आता विष्णुलोकात जाण्यास पात्र ठरला आहे या ब्राह्मणाने नकळतपणे इतकं पुण्य कमावले आहे जे पूर्ण जन्मात सुद्धा एखाद्या मनुष्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका या ब्राह्मणाने जे काही पाप केले आहेत त्यासाठी त्याला फक्त इतकाच दंड द्या की याला तुम्ही नरकाचे दर्शन घडवा देवर्षी नारद मुनींचे म्हणणं ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभी पाक नरकातून काढून घेऊन येतात आणि यमराज त्यांच्या दूतांना म्हणतात हे दूत या ब्राह्मण महात्माला घेऊन जा आणि सर्व नरकाचे दर्शन घडवून आणा आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन त्याला घडवून आणतात भगवान श्रीकृष्ण म्हणतात हे देवी सत्यभामा अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात व त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो श्रीकृष्ण म्हणतात हे देवी वनस्पतींमध्ये मला तुळस प्रिय आहे महिन्यांमध्ये मला कार्तिक मास प्रिय आहे तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रांमध्ये मला द्वारका प्रिय आहे आणि म्हणूनच तो मनुष्य नित्यनेमाने तुळशी मातेची पूजा करतो तुळशी मातेला जल अर्पण करतो तो मला सर्वात जास्त प्रिय आहे त्या मनुष्याची कधीच दुर्गती होत नाही तो कधीच नरकात जात नाही ज्या घरामध्ये तुळशीचं झाड नेहमीच हिरवं असतं अशा घरांमध्ये नेहमीच सुखशांती आणि समृद्धी टिकून राहते भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांना चढवल्या जाणाऱ्या प्रसादामध्ये तुळशीपत्र अवश्य असायला हवं कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकार करत नाहीत आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे झाड असायला हवं जर तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर सुख शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी अवश्य अर्पण करायला हवी नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण असतं तुळस हे फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी माता लक्ष्मी आहे तुळशी विष्णू पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात तुळशीचा विवाह सुद्धा अवश्य करायला हवा त्यामुळे मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि संसारिक जीवन अधिक सुखमय होतो तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नयेत तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही जपला किंवा झाडू ठेवू नये या गोष्टीला पाप समजले गेले आहे जिथे तुळशीचे झाड आहे त्याच्या आसपास थुंकणे सुद्धा घोरपार समजले गेले आहे तुळशीच्या जवळ जलाने भरलेले पात्र सुद्धा ठेवू नये तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा दिवा लावतो तेव्हा तो दिवा विजल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा कारण तुळशीच्या जवळ विझलेला दिवा ठेवणे अशुभ समजले गेले आहे ज्या ठिकाणी तुळशीचे झाड आहे ते ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवायला हवं आणि म्हणूनच नियमितेने माने तुळशीच्या झाडाच्या सभोवताली स्वच्छता ठेवायला हवी तुळशीच्या झाडाच्या शेजारी शिवलिंग आणि गणपतीची प्रतिमा ठेवू नये त्याचबरोबर तुळशीच्या कुंडी कुंडीमध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे झाड लावणं अशुभ समजले गेले आहे तुळशीच्या झाडाच्या जवळ कपडे सुद्धा वाळवू नये त्याचबरोबर तुळशीचे पान कधीही नखाने तोडू नये यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो जर तुळशीची पानं सुकत असतील आणि ती खाली पडत असतील तर त्यांना कचऱ्यामध्ये टाकू नये त्या पानांना तुम्ही तुळशीच्या मातीमध्येच दाबून ठेवा रविवारच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये आणि रविवारी तुळशी मातेला जलसुद्धा अर्पण करू नये बाकी अन्य दिवशी तुळशी मातेला न चुकता जल अर्पण करावे आणि संध्याकाळच्या वेळेला एक दिवा तुळशीजवळ अवश्य लावावा नेहमी असं पाहण्यात आले आहे की स्त्रिया अंघोळ केल्यानंतर त्यांची केस मोकळी ठेवूनच तुळशी मातेला जल अर्पण करतात असं करण चूक आहे स्त्रियांनी नेहमी त्यांची केस बांधून कपाळावर सिंदूर लावल्यानंतरच तुळशी मातेला जल अर्पण करावे असे केल्यामुळे तुळशी मातेचा प्राप्त होतो घरात तुळशी मातेचे झाड लावताना या गोष्टीची काळजी घ्या की त्यासाठी वापरली जाणारी माती ही दूषित नसावी तुळशीच्या झाडासाठी स्मशानाच्या शेजारची किंवा घाणेरड्या ठिकाणची माती वापरू नये यामुळे तुळशी माता नाराज होते आणि ती सुकू लागते तुळशीचे झाड कधीही ठिकाणी लावू नये की बाथरूमच्या शेजारी तुळशीचे झाड लावू नये तिथे झाड ठेवू नये घरातील तुळशीचे झाड कधीही सुकू नये शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की तुळशीचे झाड सुकणे हे अकाल मृत्यूचं कारण बनू शकतं घरातील तुळशीचे झाड सुकत असेल तर घरातील सुख समृद्धी नष्ट होते सुकलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास नसतो शास्त्रानुसार मासिक धर्माच्या वेळी महिलांनी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करू नये आणि तुळशी मातेला स्पर्श करणं सुद्धा वर्जित समजले गेले आहे तुळशी मातेला अंघोळ न करता जल अर्पण करू नये त्याचबरोबर पायांमध्ये चप्पल घालून तुळशीला जल अर्पण करू नये जल अर्पण करताना या गोष्टीची काळजी घ्या की तो जल तुमच्या पायांवर पडू नये असं झाल्यामुळे तुळशी मातेचा अपमान होत असतो भगवान श्रीकृष्ण म्हणतात नित्य तुळशी मातेच्या दर्शनाने मनुष्याला स्वर्गाची प्राप्ती होत असते आणि तुळशीपत्राच्या सेवनाने त्याचे सर्व पाप नष्ट होतात तुळशीचे झाड नेहमीच घराच्या समोर लावायला हवे तुळशीच्या झाडाला पूर्व किंवा उत्तर दिशेला लावण सर्वाधिक शुभ समजले गेले आहे शास्त्रानुसार ज्या झाडांपासून हिरव्या कळ्यांची उत्पत्ती होत नाही ज्या झाडाला काटे असतात अशी झाड तुळशीजवळ ठेवणे अशुभ समजले गेले आहे शास्त्रामध्ये केळ्याच्या झाडाचं विशेष महत्व सांगण्यात आले आहे जर तुम्ही तुळशीच्या झाडाजवळ केळ्याचे झाड लावत असाल तर त्यामुळे तुम्हाला कित्येक पटीने अधिक लाभ मिळत असतात केळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूचा वास असतो अशामुळे या झाडाला तुळशी मातेच्या शेजारी लावल्यामुळे घरात सुख समृद्धी येत असते तुळशीच्या झाडामध्ये शालिग्राम सुद्धा अवश्य ठेवायला हवे तुळशीच्या कुंडीमध्ये शालिग्राम ठेवल्यामुळे त्याचा अधिक प्रभाव तुम्हाला पाहायला मिळेल शालीग्राम भगवान विष्णूचा रूप समजला जातो हा एक काळ्या रंगाचा दगड असतो ज्याला विलक्षण आणि खूपच अमूल्य समजले गेले आहे जर ह्याला तुम्ही तुळशीच्या कुंडीत ठेवलेत तर तुमच्या घरातून सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन जाईल घरात फक्त एकच शालिग्रामाची पूजा करायला हवी पुराणांमध्ये असं म्हटलं गेलं आहे की भगवान विष्णूच्या मूर्तीपेक्षा शालिग्रामची पूजा करणं अत्यंत उत्तम समजले गेले आहे शालिग्रामला चंदन लावून त्याच्यावर एक तुळशीचे पान ठेवावे प्रत्येक दिवशी शालिग्रामला पंचामृताने स्नान घालावे असं केल्यामुळे सर्व जन्मांचे पाप नष्ट होतात शालिग्राम सकारात्मकता आणि सात्विकतेचे प्रतीक आहे मित्रांनो अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने देवी सत्यभामाला तुळशीच्या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्व सांगितले आहेत आणि घरात तुळशीचं झाड लावण्याचे काही नियम सांगितले आहेत तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार ओम नमः शिवाय श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी ओम नमो नारायणाय